मला एकदा सांगा. आवाज येत असेल तर आपलं पुढे कंटिन्यू करता येईल. हॅलो हॅलो, आवाज येतोय का आणि स्क्रीन दिसते का? दोन्ही मला सांगा. कंबाईनचं सेशन आपलं आज घ्यायचं आहे. ओके,
कंबाईनचं सेशन आपलं आज घ्यायचं.
येतोय, चलो काही हरकत नाही. बोर्ड तुम्हाला दिसतोय? ओके, चलो, आवाज येत असेल तर कमेंट करा पटकन. Abhyas katta ऍप्लिकेशन आहे. कंबाईन झालेले पेपर्स आपण बघतोय ग्रुप बी आणि ग्रुप सी चे. लाईट सफिशियंट आहे का मला सांगा, थोडंसं मला कमी वाटतोय, थोडा आपला प्रॉब्लेम झाला होता, काही हरकत नाहीये, होईल, सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होतील. थोडंसं आपलं जरा अजून सेटअप पाहिजे तसं नाही झालं माझ्या मनासारखं तरी, अजून बऱ्याच गोष्टी आपल्या बाकी आहेत, पण होईल हळूहळू. ओके, पहिला प्रश्न बघा, आपण आज पॉलिटी अर्थात पंचायत राज यावरचे प्रश्न बघणार आहोत. दिसतंय ना? ओके कुशलजी, चला धन्यवाद. राज्यघटनेचं कलम 243 ई प्रमाणे प्रत्येक ग्रामपंचायत त्या त्यावेळी अंमलात असलेल्या कोणत्याही कायद्यान्वये ती तत्पूर्वीच विसर्जित झाली नसेल तर 5 वर्षापर्यंत अस्तित्वात राहील. बघा आता इथे ना तुम्हाला ग्रामपंचायतीचा कालावधी विचारलाय, सोपं, पण तो कधीपासून प्रश्न हा आहे. बघा, निवडणूक निकाल जाहीर झाल्यापासूनच्या दिनांकापासून, निवडणूक जाहीर झाल्याच्या दिनांकापासून. बघा इथे काय म्हटलंय, निकाल जाहीर झाला, इथे निवडणुका जाहीर झाल्या, तिच्या निवडणुकीनंतरच्या पहिल्या बैठकी करता नियत केलेल्या दिनांकापासून, पंचायत निवडणुकीच्या नंतर सुरू होणाऱ्या पहिल्या आर्थिक वर्षापासून. तुमची ग्रामपंचायत आहे ती कधीपासून तिचा तो 5 वर्षाचा कालावधी मोजला जातो हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. चलो बघूया किती जण उत्तर देतात. बघा कंबाईनला थोडं डोकं लावावं लागतं, घोकंपट्टी तर चालणार नाही. प्रश्न तुम्ही 2012 पासून आतापर्यंत घेत जा, लेवल वाढत गेली.
आणि अभ्यास तसाच करायचा. मेन्सला सुद्धा असे प्रश्न येतात, मेन्सला सुद्धा असे प्रश्न येतात, लक्षात घ्या. एकदा मला सांगा सगळ्यांना आवाज येतोय का? पटकन लाईक करा, शेअर करा. बघा तुमच्या लाईक, शेअर, कमेंट्स असेल तरच कंबाईनचे लाईव्ह सेशन होईल, नाही तर मी घेणार नाही. कारण मी ऑलरेडी तलाटीवर, ग्रामसेवकवर आणि इतर सरळ सेवेवर मी फोकस करतोय. पण काही मित्र आहे की ज्यांचं म्हणणं तुम्ही शिकवतात आम्हाला कळतं तर घ्या, त्यामुळे मी आठवड्यात 2-3 लेक्चर घेण्याचा प्रयत्न करणार आहे. पण तुमचा रिस्पॉन्स मला पाहिजे. रिस्पॉन्स नाही भेटला तर मी जास्त लाईव्ह सेशन घेणार नाही. रेकॉर्डेड वगैरे तुम्हाला भेटत राहतील, बॅचमध्ये ते चालू राहतील. बघा सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, इथे मुद्दा येतो जी जाहीर झाली ना तिथून तर होणारच नाही, तिथून होतच नाही. निवडणुका जाहीर झाल्या तिथूनही नाही, निकाल जाहीर झाला तिथेही नाही. जी पहिली बैठक जी ना, पहिल्या बैठकीचा जो दिनांक होता का त्या दिनांकापासून तिथून कालावधी मोजला जाईल. आता ही निवडणुकीनंतरची पहिली बैठक जी असते तिच्या अध्यक्षपदी कोण असतं असा एक प्रश्न तुम्हाला विचारला गेला आहे, ते ज्यांना माहिती आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला बघा बरं का, पहिल्या बैठकीचा अध्यक्ष माहित असला पाहिजे. हे इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आणि निवडणूक तिची त्या 5 वर्षाच्या कालावधीच्या आत घ्यावी लागते. हा तो एक मुद्दा एकदम महत्वाचा आहे. 6 महिन्याचा कालावधी समाप्त होण्यापूर्वी, म्हणजे तिचं विसर्जन झालं तिथून पुढचा 6 महिन्याचा कालावधी जर संपतोय त्याच्या आतमध्ये निवडणुका घ्याव्या लागतात. म्हणजे तुम्हाला जर उद्या प्रश्न विचारला की पुढच्या निवडणुका कधी घ्याव्या लागतात, तर ही जी पहिल्या बैठकीपासून जी 5 वर्षे पूर्ण झाली ना, याच्यानंतरचे 6 महिने जे का, या 6 महिन्याच्या आत नवीन निवडणुका झाल्या पाहिजे. पण याला काही अपवाद आहे का? तर आहे ना. आता तुम्ही बघताय महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बऱ्याच वर्षापासून झालेल्या नाहीये. नाहीचे बॉडी का? कोर्टाचा निकाल, कोर्ट, कचेऱ्या सगळं पेंडिंग. मग असंही होऊ शकतं, ते सुद्धा याला अपवाद आहे, ते तुम्हाला माहित असावेत. मी पुढच्या मुद्द्याकडे जातोय. 73वं संविधान संशोधन अधिनियम 1993. आता 73वी आणि 74वी घटनादुरुस्ती आम्हाला पाठच असली पाहिजे. 1993चा अधिनियम म्हटलाय. ग्रामपंचायतींना देण्यात आलेल्या नवीन जबाबदाऱ्या कोणत्या? 73 आणि 74व्या घटनादुरुस्तीवरचं एकही प्रश्न तुमचा चुकायलाच नको, कारण की त्यावर तुम्हाला प्रश्न विचारलेच जाणार आहे, विचारले जातात सातत्याने. बघा तुम्हाला उत्तर देता आली पाहिजेत, उत्तर देता आली पाहिजेत. पहिलं, भूमी सुधार कायदा लागू करणे आहे का हो तरतूद त्या ठिकाणी? हे प्रश्न आलेले आहे बरं, हे कंबाईनला ग्रुप बी आणि सी ला आलेले प्रश्न आहेत. जे जे विद्यार्थी मित्र MPSC कंबाईनची तयारी करतायत ग्रुप बी ची आणि सी ची, तुम्हाला जर या प्रश्नांची उत्तर देता येत नसतील तर समजायचं आपला अभ्यास चुकीच्या पद्धतीने चाललेला आहे. सोपं सांगतो मी, कारण बऱ्याच जणांचे मला मेसेज येतात कोणतं पुस्तक वाचू, पुस्तकाच्या आधी काय वाचू ते कळायला पाहिजे. पुस्तक कोणतंही वाच, लक्षात घ्या. वनोद्योग, लघु व कुटीर उद्योगांचा विकास करणे. बघा, कुटीर उद्योग, वनोद्योग, लघु उद्योग. पुढे तांत्रिक व व्यावसायिक शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देणे. बघा बरं, व्यावसायिक शिक्षण, तांत्रिक शिक्षण, गावातील जनतेसाठी मनोरंजनाची व्यवस्था करणे. इंटरेस्टिंग आहे. आता कोणतं वाक्य बरोबर नाहीये? ग्रामपंचायतींना कोणत्या जबाबदाऱ्या देण्यात आली? ग्रामपंचायतीच्या कार्याची एक सूचीचे, ग्रामपंचायतीकडे किती विषय दिले असा एक प्रश्न तुम्हाला विचारला गेला आहे वन लाईनर मध्ये. किती विषय, बघा बरं का, किती विषय हा एक प्रश्नच विचारलाय तुम्हाला, याचं उत्तरही तुम्हाला देता आलं पाहिजे. आता याच्यामध्ये काय नाही, ब नाही, ड नाही, ए आणि डी नाही, बी आणि सी नाही, काय नाही. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. इंटरेस्टिंग प्रश्न आहे. चला, मला उत्तर पाहिजेत. बघा, मला उत्तर पाहिजेत, उत्तर द्यावे लागतील तरच मला वाटेल की यस, तुमचा अभ्यास चालू आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, पहिलं भूसुधार कायदा लागू करणे, कोणतं वाक्य बरोबर नाही असं म्हटलंय. बघा, कोणतं वाक्य बरोबर नाहीये असं तुम्हाला विचारलेलं आहे. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, आता भूसुधार कायदा म्हणजे काय हो? जमीन सुधारणा केल्या पाहिजे, यस, हे तर होतं याच्यामध्ये. कुटीर उद्योगाचा विकास झाला पाहिजे, लघु उद्योगाचा विकास झाला पाहिजे, वनोद्योगाचा विकास झाला पाहिजे, हे याच्यामध्ये होतं. व्यावसायिक शिक्षण दिलं पाहिजे, तांत्रिक शिक्षण दिलं पाहिजे, हे सुद्धा यामध्ये होतं. पण हे जे मनोरंजनाची व्यवस्था करणे ना, हा मुद्दा या ठिकाणी नव्हता. इथे ना फक्त डी, पण गोल 2 ला करायचं, गोल 4 ला करायचं नाही, लक्षात ठेवा, गोल 4 ला करायचं नाहीये. मी पुढे जातोय. तुम्हाला ग्रामपंचायतीला जे अनिवार्य आणि ऐच्छिक तरतूद दिली आहे का ते माहित पाहिजे. आता तुम्हाला या ठिकाणी एक म्हणजे प्रश्न जेव्हा विचारले जातील, ग्रामपंचायतीचे जे कार्य येतील ना, तेव्हा तुमच्या समोर दोन गोष्टी असतील. एक म्हणजे अनिवार्य काही बाबी दिल्या आहेत, तुम्हाला काय माहिती हो अनिवार्यमध्ये कोणकोणती कार्य दिली आहेत ग्रामपंचायतीला, आणि दुसरी ऐच्छिक मध्ये कोणती दिली आहे. अनिवार्य म्हणजे जे करावंच लागेल. बघा, तुम्हाला ग्रामविकास अधिकारी बनायचं उद्या, ग्रामसेवक तुम्हाला माहिती आहे, करावंच लागेल. बघा, एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे, ग्रामसभा घ्याव्याच लागतील तुम्हाला, तुम्हाला मासिक सभा घ्याव्याच लागतील. तुम्ही असं म्हणणार नाही, नाही नाही मी कोणालाच हिशोब दाखवत नाहीये, चाललंय माझं माझं, चालणार नाही. त्याच्यानंतर निवडणुका घ्याव्याच लागतील, म्हणजे त्या ठिकाणी ते अनिवार्य आहे त्या जबाबदाऱ्या, म्हणजे ते ग्रामपंचायत नाही घेणार, वरती बॉडी घेईल, पण ते निवडणुका होणारच, वित्त आयोग नेमल्याच जाणार. 73 मध्ये हे केलंय ते तरतुदी ती कंपल्सरी आहे. तुम्ही असं म्हणणार नाही ती निवडणूक होणार नाही, त्या वेगवेगळ्या संस्थांकडे दिलेल्या जबाबदाऱ्या आहेत, वित्त आयोग नेमावाच लागेल.
कार्यकाळ 5 वर्षाचा ठेवावाच लागेल, महिलांना आरक्षण द्यावंच लागेल. बघा हे अनिवार्य बाबी होत्या, या अनिवार्य होत्या. आता ऐच्छिक मध्ये काय दिलं होतं, तर तुम्ही संसद किंवा राज्य विधिमंडळाचे जे सदस्य आहेत, आमदार खासदार, त्यांना ग्रामपंचायतवर सदस्यत्व देऊ शकतात का, ते तुमच्या मनावर आहे, त्याच्या राज्यांना ते पावर आहेत. आर्थिक अधिकार काही त्याच्या राज्यांना पावर आहेत, ते ऐच्छिक होते, ते त्याच्या राज्यांनी आपापल्या पद्धतीने पुढे नेले. बघा पुढचा मुद्दा आहे कलम आणि विषय. बघा 243 जे आहे, 243 मधले उपकलम सुद्धा आम्हाला पाठ पाहिजे. तुम्ही जर कंबाईन प्री द्यायला जातायत ना, तुम्हाला 243 चे उपकलम सुद्धा पाठ पाहिजे. याच्यातून ते आपल्याला शिकायला भेटतं. हे जे आलेले प्रश्न आहे ना ते आपल्याला ते शिकवत आहेत. <clears throat> बघा एक दिला ए, बी, डी आणि के. पहिलं म्हटलंय पंचायतीच्या निवडणुका, पंचायतीची स्थापना, ग्रामसभा, जागांचं आरक्षण. बघा बरं कोणत्या कलमामध्ये काय दिलं आहे, वाचताना काय वाचायचं ना ते कळण्यासाठी हे फार महत्वाचं आहे, ते कळण्यासाठी फार महत्वाचं आहे. बघा या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, आता हे सगळ्यात महत्वाचं, हे तर पाठच पाहिजे. बघा हे पाठच पाहिजे. हे जे अनुच्छेद ए आहे ना त्याच्यामध्ये ग्रामसभा दिली आहे, फार महत्वाची घटना आहे बरं, ग्रामसभा दिली आहे त्याच्यामध्ये. डी आहे ना, डी मध्ये रिझर्वेशन दिले, रिझर्वेशन जागांचं आरक्षण दिलंय डी मध्ये. बी जो आहे बी मध्ये पंचायतीची स्थापना दिलेली आहे, बघा बरं स्थापना, आणि निवडणुका दिल्या आहे के मध्ये. आता फक्त एवढेच कलम माहीत असून चालणार नाही, तुम्हाला सगळीच कलम करावे लागतील. त्याचे काही शॉर्टकट्स तयार करा आपापल्या पद्धतीने, नोट्स काढा, वाचा, आपल्या मित्रांशी चर्चा करा, तेव्हा हे जमेल. बघा एकदा वाचून कुणाचं हे पाठ होत नसतं. आपण काही स्वामी विवेकानंद किंवा APJ Abdul Kalam वगैरे कोण नाही, वाचावं लागेल, चर्चा करावी लागेल, तर या गोष्टी होतील. पण सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला शेवटचे दिवस आहेत, आता मेन्स आलेली आहे काही जणांची, ग्रुप सी ची मेन्स आली आहे, ग्रुप सीच्या मेन्सला सुद्धा पॉलिटीच्या या कलमांवर प्रश्न आलेले, ग्रुप बीच्या मेन्सला सुद्धा आलेले. तुम्ही जेव्हा PSI STI ASO चे पेपर देतात तेव्हा म्हणजे तुम्हाला हे प्रीला आणि मेन्सला दोन्हीकडे कामाला येणार आहे. आता या ठिकाणी 73वी घटनादुरुस्ती, त्यातल्या काही तरतुदी आणि कलम दिले. बघा पर्याप्त अधिकारांसह ग्रामसभेची स्थापना, ही ग्रामसभा आहे ना, हे कलम तुमचं पाठच झालं, आता पाठ झालं ग्रामसभेचं कलम. दुसरं ग्रामपंचायतीची स्थापना, हेही पाठ झालं. प्रश्न अभ्यासला पूर्ण लक्ष आमचं लेक्चरमध्ये असेल तर आमचं ती पाठ होता. पुढे सामान्यपणे ग्रामपंचायतीचा कार्यकाळ 5 वर्षाचा, बघा कार्यकाळ, आणि अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि महिलांसाठी आरक्षण. म्हणजे तोच प्रश्न आधीच्या वर्षी कसा आला होता आणि पुढच्या वर्षी कसा आला लक्षात घ्या. प्रश्न वरचाच आहे, थोडेसे बदल आहे एकदम, म्हणजे नसल्यागतच म्हणूया आपण, ते बदल या ठिकाणी आहे. पण तुम्हाला उत्तर जमतं. बघा, ग्रामसभा म्हटल्यावर तुम्हाला सगळ्यांनाच या ठिकाणी कळतंय की अरे ग्रामसभा ए मध्ये दिलेली आहे, बरोबर आहे. ग्रामसभेची स्थापना ए मध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीची स्थापना जी आहे ती बी मध्ये आहे. ओके, म्हणजे ग्रामसभा ए, ग्रामपंचायत बी, त्या दोन गोष्टी तुम्हाला कळाल्या. कार्यकाळ जो आहे तो ई मध्ये आहे. बघा, फक्त वरच्या याच्यामध्ये काय होता, के वेगळा होता. के मध्ये काय होतं, निवडणूक होते. बघा आता हे काय होतं, आपण जेव्हा हे लाईव्ह बघतो आणि त्याच्यातून नोट्स काढतो का, तेव्हा असे लहान लहान मुद्दे आपल्या डोक्यात पक्के होत जातात. आपण स्वतः वाचन करणे आणि एखादं लेक्चर बघणे याच्यात फरक हाच असतो की आमचा त्या ठिकाणचा तो जो हे आहे आमच्या डोक्यावर ते चांगलं प्रतिबिंबित होतं आणि हे आरक्षण जे आहे ते डी. ओके, डिफरन्स वेगळेपणा जो आहे तो प्रत्येकाचा दाखवणार ते आरक्षण डी आम्ही तसा लक्षात ठेवू शकतो. मी पुढे जातोय. पुढचा मुद्दा आहे भारतीय राज्यघटनेचं कलम 40 हे कशा संबंधित आहे असं ते आहे बघा. आणि मला वाटतं कलम 40 हा एक जुना पारंपरिक प्रश्न आहे, हा सहजपणे तुम्हाला सगळ्यांनाच आला पाहिजे, यात काही शंका नाही. ओके, कलम 40 सगळ्यांना माहिती आहे की अरे हे पंचायत राजशी संबंधित आहे. कलम 40 वर अनेक वेळा प्रश्न आले, त्याच्यावर डिटेलमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि त्यावर कामही करायचं आहे. आता पुढचा मुद्दा या ठिकाणी जो आहे तो येतो 73वी घटनादुरुस्ती जी आहे, पंचायत राज संस्थेच्या निवडणुका लढवण्याची कमीत कमी वयोमर्यादा. हा प्रश्न तुमच्यासाठी महत्वाचा आहे. आता इथे दोन गोष्टी लक्षात घ्या. एक, आपण मतदान करतोय, मतदाराची वयोमर्यादा वेगळी आहे आणि तिथे एक प्रश्न येतो, पंतप्रधान राजीव गांधी यांच्या कार्यकाळात मतदानाचं वय कितीवरून कितीवर आणलं, ती घटनादुरुस्ती कितवी आणि ते कधी आणलं, तो एक मुद्दा तिथे लक्षात ठेवायचा आहे. पण निवडणुका लढवायच्या आता बघा, इथे तुम्हाला पंचायत राज संस्था असं जेव्हा म्हणतात ना तेव्हा तुम्हाला काय काय लक्षात ठेवायचं आहे. पंचायत राज संस्थेमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत या तीन संस्था तुम्हाला लक्षात ठेवायचे आणि त्याची ही वयोमर्यादा जी आहे ती या ठिकाणी विचारली आणि मला वाटतं तुम्हाला माहित असलं पाहिजे, सगळ्यांनाच हे माहीत आहे बघा. आणि जी पंचायत राजसाठी आहे तीच वयोमर्यादा शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी सुद्धा आहे. ओके, म्हणजे ग्रामीण आणि शहरींसाठी सेम आहे. कमीत कमी वयोमर्यादा किती आहे, 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. ती वयोमर्यादा 18 तर तुमचं मतदानाचं वय, 25 नाही, 30 नाही, 25 वयोमर्यादा कोणाकोणासाठी आहे आणि 30 कोणाकोणासाठी आहे तुम्हाला लगेच आठवलं पाहिजे, लगेच आठवलं पाहिजे. आणि याचं कलम मी तुम्हाला सांगून ठेवतो, कलम 243 F या कलमामध्ये वयोमर्यादा दिली. बघा एफ लक्षात ठेवा, एफ. ओके, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे.
आता 21 वर्ष पंचायत राजसाठी. पुढे बरं, विधानसभेचा सदस्य बनायचा आहे, आमदार बनायचा आहे, कमीत कमी वय किती असलं पाहिजे? थोडा हटके, थोडस तुम्हाला डोकं लावायला शिकवतो मी, पुढे जातोय. बघा बरं का, पंचायत राज क्षेत्रात 73व्या घटनादुरुस्तीद्वारे खालीलपैकी कोणती तरतूद सुचवलेली नाही? पुन्हा एकदा तेच, 73वी घटनादुरुस्ती पाठच, 74वी घटनादुरुस्ती पाठच. आणि याच्यात काय माहिती का, 73 आणि 74 मध्ये खूप जास्त साम्य आहे, फक्त एक शहरी आणि एक ग्रामीण, पण त्या तरतुदीचा गाभा जवळपास सारखा आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित जर दोन्ही केल्या तर तुमचं अर्ध काम म्हणजे एक 73वी चांगली केली तर 74वी तुम्हाला खूप सोपी जाते. बघा इथे म्हटलं की महिलांना 1/3 आरक्षण, बघा बरं का, हे बरोबर आहे का? सर्व स्तरावर म्हटलंय. राज्याने वित्त आयोगाची स्थापना करावी. बघा मी आतावरती चर्चा करता करता सांगितलं, निर्वाचित पदाधिकाऱ्यांना जर 2 पेक्षा जास्त अपत्य असतील तर ते आपल्या पदावर राहण्यास अपात्र. बघा बरं का, 2 पेक्षा जास्त अपत्य. आणि पुढे पंचायत राज संस्था जर विसर्जित झाल्या तर 6 महिन्याच्या कालावधीत निवडणुका झाल्या पाहिजेत. इंटरेस्टिंग आहे. आता याच्यात तुम्हाला काय विचारलं की कोणती तरतूद नाही, उत्तर द्यायचं. आणि मला वाटतं सहजपणे जमलं पाहिजे, पटकन आलं पाहिजे, उत्तर देता आली पाहिजे. बघा पहिला मुद्दा जो आहे, महिला उमेदवारांना 1/3 एवढं आरक्षण असलं पाहिजे, 33% म्हणूया आपण त्याला, 33.33 ही तरतूद तर आहे. वित्त आयोग असावाच. आता याची तुम्हाला कलम माहित असेल तर चांगलंच आहे. SC ST आणि मागासवर्ग आणि महिला यांच्या आरक्षणाची तरतूद ना या ठिकाणी केली आहे. बघा बरं, कोणाकोणाचे बोललोय मी ते लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढे वित्त आयोगाची स्थापना, तोही मुद्दा महत्वाचा आहे. वित्त आयोग जो आहे तो महत्वाचा आहे आणि त्याचं कलम तुम्हाला मी सांगतो 243 I. बघा बरं का, 73व्या घटनादुरुस्तीनुसार 243 I मध्ये वित्त आयोग आहे. तुम्हाला उद्या प्रश्न आला तर तुमचा चुकायला नको. काय 243 I मध्ये वित्त आयोग आहे. मी पुढे जातोय. आता 2 पेक्षा जास्त अपत्य असतील तर अपात्र. आता हा जो मुद्दा आहे ना, हा 73व्या घटनादुरुस्तीमध्ये याचा उल्लेख नाही, याचा उल्लेख नाही, हे नंतर घडलेलं आहे, लक्षात घ्या बरं का. हे इंटरेस्टिंग, हे कसं फसवतं ते तुम्हाला मी सांगतोय. हा पुढचं जे 6 महिन्याच्या आत निवडणुका झाल्या पाहिजे याचाही कलम आहे बरं, याचाही कलम आहे, कलम 243 ई जे आहे, 243 ई म्हणजे त्याला इलेक्शन म्हणू शकता तुम्ही, ते 6 महिन्याच्या आत निवडणुका घेण्याचे निर्देश देणारा कलम आहे 243 ई. आणि तुमचं 243 जे एफ आहे ना याच्यामध्ये, ती सदस्याची जी अपात्रता आहे का ते ठरवतं बरं, अपात्रता. आता याच्यात अपात्रता 2 दिलेली आहे. एक तर तो सदस्य जर राज्य विधिमंडळात सदस्य होण्यास अपात्र असेल तर तो इकडे अपात्र, तो जर 21 वर्षापेक्षा कमी असेल तर तो इकडे अपात्र. लक्षात ठेवा, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे. मी पुढे जातोय.
तुम्हाला काय म्हटलंय, जोड्या लावा. बघा बरं का, सरपंच कलम 40, कलम 243 आणि उपसरपंच. तुम्हाला दिलं की ग्रामपंचायतीचं संघटन, ग्रामसभेची व्याख्या, ग्रामसभेचा अध्यक्ष, सरपंचाच्या अनुपस्थितीमध्ये सोपं आहे. सगळ्यांना माहिती का रे, सरपंच कधी हे उपसरपंच कधी सरपंचाच्या अनुपस्थितीमध्ये असणार. ग्रामसभे बैठकीचा अध्यक्ष, ग्रामसभेचा अध्यक्ष कोण असणार, सरपंच असणार. ग्रामपंचायतीचं संघटन 40 मध्ये आहे, ग्रामसभेची व्याख्या 243 मध्ये आहे. आपण त्याचे फार उपकलम सुद्धा करून टाकले आणि ते आले पाहिजे. ओके, ते आले पाहिजे. आपण पुढे जातोय. संविधानातील कोणत्या संविधान दुरुस्तीनुसार पंचायत समितीला संविधानिक दर्जा प्राप्त झालाय? बघा, कोणती संविधान दुरुस्ती म्हटलंय पंचायत. आता इथे हे काय करतात माहिती का, शब्दांचा खेळ करतात. काही नवीन मुलं असतात ना, ती चुकतात. थोडा अभ्यास असेल नाही चुकत, थोडा फार जास्त अभ्यास म्हणजे काही नव्हतं. अरे पंचायत राज म्हटलं होतं, मी पुस्तकात असताना पंचायत राज वाचलं होतं. पंचायत समिती, आता तुम्हाला सरळ तुम्हाला माहिती आहे का अरे झडपी, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत तिन्ही घटक काय आहे? तिन्ही घटक ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेचे आहे, पंचायत राजचे आहे. मग पंचायत राज संदर्भातली 71, 72, 73, 74. मग फसवण्यासाठी काय केलं, पंचायत राज नाही पंचायत समिती असा शब्द वापरून टाकला. तो हा लहान लहान जो गोंधळ आहे तो झाला नाही पाहिजे. मग तुमचं काम या ठिकाणी होत जाणार आहे. आपण पुढे जातोय. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी या ठिकाणी आहे, चुकीचं विधान ओळखा. बघा, आज जरा या ठिकाणी बऱ्याच दिवसानंतर ते कंबाईनचं लाईव्ह मी घेतोय. इथून पुढे आपण बऱ्यापैकी मॅक्झिमम लाईव्ह सेशन घेत राहू आणि थोडे प्रश्न मी वाढवेल. आज मला थोडं टेस्टिंग चालू आहे, थोडंसं अजून आपलं लाईट्स वगैरे, मला वाटतं स्क्रीन तुम्हाला व्यवस्थित दिसते का, थोडंसं ऑटो फोकसचा इश्यू आहे, तो आपण सॉल्व्ह करू. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 33% महिलांना आरक्षण देणारे महाराष्ट्र पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे. महिलांना 50% आरक्षण देणारा केरळ हे पहिल्या क्रमांकाचं राज्य. बघ, 73वी घटनादुरुस्ती. आणि आज रात्री 10 वाजता 10 PM ला तुमची मित्र वगैरे कोणी असेल तर त्यांना सांगा, पशुधन पर्यवेक्षक, पशुधनची सुद्धा आपली बॅच चालू आहे, तिथे खूप सारे विद्यार्थी जॉईन होत आहेत. तुमचे मित्र कोणी तयारी करत असेल त्यांना सांगा, 10 वाजता 10 PM live आपण 50 प्रश्न घेणार आहोत तांत्रिकच्या. तुमचे मित्र कोणी असेल त्या परीक्षेची तयारी करणारी त्यांना सांगा. 73वी घटनादुरुस्ती 1995 मध्ये मंजूर करण्यात आली. आता गलत काय आहे, चुकीचं काय आहे ते तुम्हाला ओळखायचं या ठिकाणी सांगितलं. बघा, चुकीचं काय आहे ते ओळखायला सांगितलंय. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पहिलं विधान काय म्हणतं बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 33% आरक्षण देणारं महाराष्ट्र पहिलं राज्य आहे. यस, पहिलं विधान तर बरोबर आहे. आता महिलांना 50% आरक्षण देणारं पहिलं राज्य केरळ म्हटलंय, हे विधान बरोबर आहे का? नाही. या ठिकाणी पहिलं राज्य हे बिहार आहे, हे लिहून घ्या, ज्यांना माहित नाही त्यांनी लिहून घ्या.
50% आरक्षण दिलं बिहार या राज्याने. बघा बरं का, आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा नंतर मग 2011 मध्ये MH 2011 मध्ये मग आम्ही 50% केलं ते. ओके, ते लक्षात घ्या, कोणकोणत्या राज्यात 50% वगैरे तसे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. 73वी घटनादुरुस्ती स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी लागू आहे का? तर यस, ही विधानही बरोबर आहे. पुढे तुम्हाला दिलं होतं 73वी घटनादुरुस्ती 1995ला. बघा सगळ्यात महत्वाचा प्रश्न जाता जाता, कधी झाली 73वी घटनादुरुस्ती, कधी झाली आणि 74वी घटनादुरुस्ती कधी झाली ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. 73वी घटनादुरुस्ती ही 1992ची आहे. कधीची? 1992ची. पण याचं तुम्हाला अंमल विचारला तर ती तारीखच लक्षात ठेवा, आपण पंचायत राज दिवस म्हणून साजरा करतो, ती म्हणजे 24 एप्रिल. कधी? 24 एप्रिल 1993 पासून ती अंमलात आली आहे. बघा बरं, अधिनियम 92चा आहे पण अंमलात आली आहे 24 एप्रिल 93. बस लहान लहान गोष्टी द्यायच्या आहे, पुढे जायचंय आणि आपण शिकत राहणार आहोत. ओके, तर अशा पद्धतीने हे प्रश्न हळूहळू पुढे, आपलं काम कसं राहतं, हळू राहतं, पण एकदा फॉर्ममध्ये आल्यावर आपण सगळं करू. थोडंसं आता जरा माझं भरपूर फिरून वगैरे झालंय सध्या, आता करावं लागेल आपल्याला, जरा पुन्हा जोशामध्ये यावं लागेल. थोडं MPSC वाल्यांकडे दुर्लक्ष झालं, माफी असावी, पण काही हरकत नाही, आपल्याला सवय आहे ती शून्यातून भरारी घ्यायची. तुम्हालाही तेच करायचंय, कधी खचून जायचं नाही. झिरो बघा, झिरो होण्याला घाबरू नका आणि झिरो पासून पुन्हा गगन भरारी घेण्याची एक तुमच्यामध्ये ना धमक ठेवा, बस बस खतम. ओके, कंबाईन ग्रुप बी आणि सी, म्हणजे मी माझं आत्ताच उदाहरण सांगतो, थोडंसं माझं दुर्लक्ष झालं होतं लेक्चर्सकडे वगैरे. पहिल्यांदा मागच्या 6 महिन्यामध्ये ना पहिल्यांदा माझं आहे ना सबस्क्रायबर -1 झाला होता, -1 पहिल्यांदा, म्हणजे मला तरी जे माहिती आहे त्याच्यानुसार. पण आपला असा कार्यक्रम आहे, दुसऱ्या दिवशी असे व्हिडिओज टाकले, असा गेलं 750 सबस्क्रायबर एका दिवसात, म्हणजे करता आलं पाहिजे, तेवढं डोकं लावता आलं पाहिजे तुम्हाला, तुमच्या तेवढी धमक असली पाहिजे, तुम्हाला तुमच्या अभ्यासाबद्दल तसं करायचं आहे. एखाद्या परीक्षेमध्ये फार कमी स्कोर आला, अजिबात घाबरायचं नाही, पुढच्या परीक्षेमध्ये पोस्ट काढून मोकळे. हे प्रत्येकाच्या लाईफमध्ये होतं. एखाद्या वेळेस अपयश येतं, खचायचं नाही, त्याच्या डबल दुप्पट जोमाने तुम्हाला वाढत जायचंय. मला माहिती आहे माझ्या लेक्चरला फार कमी लोक येणार आहे, लाईव्हला 5, 10, 20, 25 येतील, मला माहिती आहे. मी म्हणत नाही मला 500, 1000, 2000 येतील, मी तेवढे लाईव्ह बघितलेले माझे, पण मी म्हणून थांबवत नाही. मी मला माहिती आहे मी पुन्हा तिथपर्यंत जाणार आहे, तेवढं स्वतःवर विश्वास पाहिजे. हा आपल्याला माहिती आहे ना, आपण मेहनत कमी केली आपल्याला तसं होणार आहे आपलं, पण मेहनत मी एवढी करणार की मी पुन्हा तिथे जाणार आहे. ओके, जाऊया आपण. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहे. बेसिक पासून ज्यांना बॅच करायची आहे, आता तुम्हाला रिव्हिजन सेशन वगैरे सगळे होत राहणार आहे. abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. सगळ्यांनी एकदा लाईक करून हे लेक्चर शेअर करा आणि दररोजच्या सेशनला जॉईन होत चाला. थांबूया, धन्यवाद.